मराठा समाजाची कांड्यावर मोजण्या इतकी मतं असल्याचं वक्तव्य परतूरचे भाजप उमेदवार बबनराव लोणीकर यांनी केले. बबनराव लोणीकर हे परतूर मंठा विधानसभेचे भाजपचे उमेदवार आहेत. भाषणादरम्यान त्यांनी मराठा समाजाविषयी हे वक्तव्य केलं. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. दरम्यान त्यानंतर बबनराव लोणीकरांनी याबाबत खुलासा देखील केलाय.
मराठा समाजाची कांड्यावर मोजण्या इतकी मतं आहेत, मात्र हे गाव सर्व समाजाचं गाव आहे आणि सर्व जाती धर्माचे लोक माझ्यासोबत आहेत. मराठा आहे, धनगर आहे, माळी आहे, फुलारी आहे, आगलावे आहे, गांजाळे आहे, शेटे आहेत, कांबळे आहेत, सगळे ऑल, सगळ्या जाती, सगळा समाज. चाळीस वर्ष राजकारणातल्या एखाद्या कार्यकर्त्यावर जीवापाड प्रेम करतो. काँग्रेसमधून हकालपट्टी झालेल्या लोकांनी मोडतोड करून काही व्हिडिओ व्हायरल केला आहे, तो खोटारडेपणा आहे. मतदारसंघात चाळीस वर्ष मराठा, माळी, धनगर, मुस्लिम, S C, S T, N T, V J T, O B C अठरा पगड जातीचे लोक मला पंचवीस हजारपेक्षा जास्त मतानं का निवडून देतात? तर माझं काम आहे, माझा विकास आहे, मी सु-, लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं काँग्रेसमधून काही लोकांची हकालपट्टी झाल्यामुळं त्यांनी चुकीचा व्हिडिओ व्हायरल करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठा समाज मागची चाळीस वर्ष माझ्या पाठीशी होता, पुढेही माझ्या पाठीशी आहे आणि मराठा समाजाच्या गावात सुद्धा सगळीकडं मला लीड मिळणार आहे.
यानंतर आणखी काही घडामोडी पाहणार आहोत एका छोट्याशा ब्रेक.